सावित्रीबाई फुलेंच्या लेकींनी जयंती केली साजरी. बोरगाव मेघे, वर्धा. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. महाराष्ट्राच्या सामाजिक सुधारणा चळवळीतील एक महत्त्वाची व्यक्ती म्हणून सावित्रीबाई फुले ओळखल्या जातात. सावित्रीबाईंच्या जन्मदिनाला बालदिन किंवा महिला मुक्ती दिन म्हणून देखील साजरा करण्यात येतो. त्यांची प्रेरणा घेऊन समाजातील प्रत्येक महिला त्यांच्या कार्याला घेऊन पुढे चाललेली आहे. अशातच नवदुर्गा भजन मंडळ यांनी त्यांच्या कार्याचे गीत प्रबोधन करून समाजापुढे मांडले आहे. सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलित करण्यात आले. या कार्यक्रमाला उपस्थित सर्वधर्म समभाव सांस्कृतिक कला मंच संस्थाच्या अध्यक्ष दीपमाला मालेकर, सल्लागार पंकज एसनकर, अनिल कोहाड, शालिकराव चंदनखेडे, नवदुर्गा भजन मंडळ बोरगाव मेघे येथील मंडळातील सदस्य शारदा पुसतकर, आशा भराडे, रंजना झाडे, पुष्पा चंदनखेडे, संगीता हिवसे, प्रेमिला वाळके, सीमा विलायतकर, विजया पाटील, रेखा सोलकर, वंदना कुबडे, नंदा कठाणे, मंदा ढगे, कांता खोब्रागडे आदीची उपस्थिती. सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. मुख्य संपादक सूरज एल ठाकूर, सहप्रतिनिधी चैताली गोमासे, गांधीगिरी NEWS24, Wardha.